नमस्कार, आज आपण बघणार आहोत दाल तडका. त्यासाठी साधारण मी दीडशे ग्रॅम डाळ घेतली होती. ती दहा मिनिटं भिजत ठेवायची आणि मगच बॉईल करायची हळद आणि मीठ घालून. पुढे बघा एक कांदा, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, राई, जिरं आणि दहा बारा पाकळ्या मी इथे लसूण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता बघा आपण दाल तडका करायला सुरुवात करूया. एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण दोन चमचे तूप आणि दोन ते तीन चमचे तेल असं मिक्स करून मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यामध्ये मी राई आणि जिरं टाकलेलं आहे, अर्धा इंच आलं टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे टाकलेल्या आहेत हिरव्या मिरच्या ज्या आपण बारीक चिरून ठेवल्या होत्या. आता ह्यामध्येच पुढे आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि ही फोडणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. आता फोडणी परतल्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला लसूण टाकायचा आहे. आता सर्व लसूणपैकी दोन चमचे लसूण पुढे तडक्यासाठी आपल्याला तडक्याच्या फोडणीसाठी ठेवायचा आहे. आता हा बाकीचा जो लसूण आहे हा मी बघा ह्या तेलामध्ये चांगला फ्राय करून घेतला आहे. आता एक कांदा मी ह्यामध्ये टाकलेला आहे जो आपण बारीक चिरून घेतला होता. कांदाही या फोडणीमध्ये छानपैकी लाल होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपण टोमॅटो टाकायचा. टोमॅटोही त्यामध्ये त्या फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो असा परतून झाल्यानंतर यामध्येच पुढे जाऊन तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ हे तुम्ही थोडंच टाका, कारण की आपण मागे डाळ बॉईल करताना आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं, तर हे मीठ तुम्ही थोडंसंच ह्यामध्ये फोडणीमध्ये टाका. आता कांदा टोमॅटो बघा चांगला लाल भाजला गेलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हळदही टाकलेली आहे. हळदही मी थोडीशीच टाकलेली आहे, कारण की डाळ बॉईल करताना मी हळदही टाकली होती. आता ही जी फोडणी आहे त्यामध्ये आपण जी डाळ बॉईल करून घेतली होती तर ही डाळ ह्या फोडणीमध्ये तुम्हाला टाकून घ्यायची आहे आणि चांगली डाळ ह्या फोडणीमध्ये मसाल्यामध्ये तुम्हाला ती मिक्स करून घ्यायची आहे, चांगली फ्राय करून घ्यायची आहे. आता ह्या प्रकारे बघा ही डाळ पूर्ण ह्या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स झालेली आहे, त्याला चांगली उकळी फुटलेली आहे. आता ह्यामध्ये मी चिरलेली जी कोथिंबीर होती ती कोथिंबीर ह्या डाळीमध्ये मी टाकलेली आहे. थोडंसं मीठ ॲडजस्ट करून टाकलेलं आहे, चव बघून तुम्ही मीठ टाका, जास्त मीठ टाकू नका. आता बघा ह्यामध्ये ही डा डाळ जी आहे ही डाळ तडका जो असतो हा जास्त पातळ नसतो, जाडच असतो, त्यामुळे तुम्ही अर्धा वाटी मी पाणी इथे टाकलेलं आहे. जास्त डाळ पातळ करू नका, जाडसरच ठेवा. आता ही अर्धा वाटी पाणी टाकल्यानंतर मी डाळ चांगली हलवून घेतलेली आहे. आता दुसऱ्या गॅसवरती ती डाळ तुम्हाला गॅस बारीक करून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या गॅसवरती ते फोडणी पात्र ठेवलेलं आहे. ह्या फोडणी पात्रामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला इथे तडका करून घ्यायचा आहे. यामध्ये दोन ते तीन सुक्या मिरच्या ज्या असतात त्या मी घेतलेल्या आहेत. काश्मीरी मिरची आहे ही, तर ही मिरची मी फोडणी टा साठी टाकलेली आहे, तडक्यासाठी टाकलेली आहे. मिरची बारीक गॅसवरती भाजायची आहे. पूर्ण फोडणी तुम्हाला बारीक गॅसवरच करायची आहे. त्यामध्ये जो उरलेला लसूण होता बघा तो मी इकडे यूज केलेला आहे. आता हा उरलेला लसूणही त्यामध्ये टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि ही फोडणी चांगली भाजून तुम्हाला घ्यायची आहे बारीक गॅसवरती. आता सर्वात शेवटी तुम्ही गॅस बंद करायचा आहे आणि साधारणतः अर्धा ते एक चमचा तिखालाल, एव्हरेस्टचा तिखालाल जो असतो तो ह्या फोडणीमध्ये टाकायचा आहे. गॅस चालू असताना क तेलात टाकू नका, नाहीतर तो करपण्याची शक्यता असते. आता ही पूर्ण जो तडका होता आपला ह्या डाळीमध्ये ओतून घ्यायचा आहे. डाळीमध्ये तो चांगल्या प्रकारे मिक्स करायचा आणि ह्या कढईवरती मी आता साधारण फक्त दोन ते तीन मिनटं हे झाकण लावणार आहे, जेणेकरून तो तडका जो आहे त्या डाळी मस्त मध्ये मस्तपैकी ॲब्झॉर्ब होतो. आता ही डाळ आपली पूर्णपणे दाल तडका पूर्णपणे रेडी आहे. थोडीशी कोथिंबीर परत एकदा मी वरतून शिवरलेली आहे. बघा मस्तपैकी जाडसर आपला दाल तडका इथे रेडी झालेला आहे. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.